हाय नमस्कार. बघा वारीला चालले आणि दिंडीवर चालले आणि चालले बघा. कामाला गेलो तू सकाळ सकाळ. कॅमेरा कॅमेरा
नाही रे.
तर बघा कामाची पिशवी, टावेल पिवेल सगळं सगळं संगच आहे बघा आमचं गबाळ. लेकरांना आज सुट्टी होती, म्हणजे पोराला सुट्टी होती, ताई गेली शाळेत. तर निघालो घरी, आता काय करायचं.
काय नाही, चाललो या घरी. होय होय.
बर बर.
बर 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 बर.
तर ती म्हणते तर सरपण हाय घेऊन जावा. ए पळू नको माग, घेऊन जावा म्हणते सरपण हाय, कुराड बी नका आणू. तर होय म्हणलं त्यांना. अशा इटा खाली ते केलेल्या वळकी पडलेल्या जवळच्या जवळ राहणं आहे ती, त्यामुळं सांगते ती. तुमचं काय नियोजन आहे कसं?
काय आज दिवस बोलला, 1100 रुपयाचं काम बोललं दोघाचं आपल्या.
मग काय
पावसानं लय राडा घातलाय का आज.
लयच म्हणजे काय साधा नाही राडा घातला, लय राडा घातलाय. तर आबाळ बघा एक एक झालंय नुसतं आता.
आबाळ गच. हो.
तर गडीभर बसलो होतो मालकाची, तर गडीभर म्हणलं तरी 11 वाजले आता. सकाळी कवा 8ला घर सोडलं होतं.
हां.
8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत तिथं बसलो, जरा उघडल्यावर आलो आता. तर एक साडीला हात धरलाय, एक पिशवी चिकूल नाही तिथनं जायचं का?
लय चिखल झाला तो.
लय चिखल झालाय. तर आपण पुढल्या वाट्याने जाऊ.
रानात पाणी कसलं हे? पाणी
पाणी पाणी पाणी पाणी सगळं साचलंय बघा, सगळीकडे पाणीच झाले.
आलो बघा आपल्या भट्टीवर आता. बघा, ही फुलं आली म्हणलं का भट्टी आली म्हणायचं. फुलाची आपली
केळीची बाग, फुलाची बाग.
केळीची बाग आणि फुलाची बाग आली म्हणलं का भट्टी आली म्हणायचं. चाय कुठं टाकली हो?
हाय माझ्यापाशी.
हाय का? नाहीतर म्हणलं राहिली तर काल पीस इकडं. तर आता आलो बघा भटीवर. तर हिऱ्याला पाणी किती वाढलंय बघा, गच्चच भरली हिर. हो का, दिसती का?
तोंडाला आली.
पाक तोंडालाच हिर आली या. तर जवळच्या जवळ असून सुद्धा बघायला भेटत नाही. तर काय आज आज बोललं बघा पैसे. जाऊ द्या, पाऊस बी पाहिजे, परत उन्हाळ्यातल्या आपदा होती या. पैसा काय आज उद्या येतील. तर आता आपल्या घरात पाणी शिरलंय का बघावं लागल, नेमकं काय झालंय काय नाही ते. चला आता बघू. तर बघू आपण पाणी शिरलं कुठवर आलं वा?
नाही आलं.
नाही काय तर ना नाही म्हणलं तर का इथपर्यंत पाणी आले, एवढं लोंढा आलाय.
थोडा लोंढा आलाय थोडा. हम्म.
सकाळी आम्हाला कागद लावून जायचं माहीत नव्हतं, ध्यानातच नाही. म्हणलं कशाला येतोय पाऊस. तर बसलोय बघा आता आलो. तर एक बोलायचं आहे.
अयो.
टाकलं बघा आता हातरून यांनी.
बसतो आता, काय करू मग आता?
हा
बसलो.
बसला का?
हम्म.
तर बस बाळा तू खाली, खाली बसा, मध्ये मध्ये येऊ नको सर, जा तिकडं.
दादा खाली बस.
तर मला एक कमेंट आली अशी की राजताईला फोन येतोय का? तर राजताईचा रोज फोन आहे, सांज सकाळ फोन आहे. आता उद्या आज येणार होत्या राजताई, पण उद्या येणार आहे ते आता. तर उद्या बी काय माहिती आता पावसामुळे येते त्या का नाही त्या, पण रोज आहे तसंच काय गैरसमज करून घेऊ नका, भांडण नाही काय नाही, आहे का ना?
भांडणं बिंडणं काय नाही ते आमची, आणि होणार पण नाही ते.
आणि होणार पण नाही ते, त्यामुळं काळजीत कुणी पडू नका. आणि परत छकुलीचा प्रश्न आला की छकुली शाळेत का जात नाही? तर छकुली शाळा तिनं सोडलेली आहे, त्याच्यामुळं ती काय शाळेत जाणार नाही, कारण का तिचं डोकं बी काय चालत नाही. आणि तिला फक्त गणितला फक्त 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 20 पैकी 5 मार्क आहेत ते.
हाय का ना हो?
शाळेत माणसानं कुठं जात असेल, कुठं जात नाही, काय नाही, सगळं दप्तरी आपल्या घरातच आहे. त्यांना दाखव वाटलं तर त्यांना दाखवून ये दप्तरी.
आपल्या घरातच आहे सगळं. दाखवू काय? बर, तर ती शाळा वेळा काय नाही. तर मी मी म्हणलं होतं आणा म्हणलं तिला, पण ती थांबा दाखवते तुम्हाला.
त्याचं
हो का, ही एवढी मोठी बॅग. ए सर मागं काढ नको. हो का, ही तिचं दप्तर, ही तिचं दप्तर, ह्याच्यात सगळे तिचे वह्या, पुस्तक, कपडे सगळी गच्च भरून ठेवले ती. म्हणलं तिच्या मनाने आली तर या, नाही आली तर राहू द्या. पण असं कोणी गैरसमज करून घेऊ नका की माझ्यामुळं ती की आम्ही सांभाळलं नाही म्हणून. चकुली तर
आमच्या न होतंय तेवढा आम्ही प्रयत्न केला त्याला शाळेत घालायचा, पण तिचं डोकं चलत नाही त्याला, आपण तर काय करणार आहे? हम्म?
काय करायचं,
तिला किती वेळा तर वैयक्तिक म्हणलं तर छकुले ये शाळा शिक, नववी काढ आपली एवढी, नववी पास हो. पण ती सर्वच मग ती नाना माझं डोकंच चलत नाही, मला शाळा कसलं डोकं चलत नाही. तर चलत नाही म्हणल्यावर मग आपण मोहरचं काय बोलायचं तिला?
काय बोलायचं आपण तर.
काय बोलताच येत नाही की. बाबा नववी दहावी कसं तरी काढलं म्हणजे आप दोन सुप दोन काय अडचण येत नाही, पण तिचं डोकं चलत नाही. गणिताला 20 पैकी 5 मार्क पडले ते. खर्च तर एवढा केला आहे. नाही नाही म्हणलं तर तुम्हाला सांगतो, इथं आल्यापासून तिचं दोन गणवेशाचं पैसे, शाळेतली फी
शाळेतली फी होती 1,500 रुपये.
आणि एक गणवेश नाही नाही म्हणलं तर 800 900 800 900 रुपयाला, 900 950 रुपयाला गणवेश आहे. म्हणजे 3000 रुपये ही ये जायचा खर्च. म्हणजे तिनं कमीत कमी इथं आल्यापासून एक 10 एक हजार रुपये तर नीट गेला असेल, 10-15 हजार तर तिचा.
काय पैसे बी झाडाला लागत नाही तर ना काय नाही तर, पण लेकरांना कळायला पाहिजे की, लेकरांना कळायला पाहिजे की आपला बाप तसला आहे की आपली आई काय करते, आपण काय करावं.
शिकलं पाहिजे हं, शिकलं पाहिजे.
उगाच ही हाताने लेकरं येतात घालवून घेते ती, घेते ती, घेते ती, परत आई बापाला सुद्धा पुढं आहे. बापा तर काही विषयच नाही म्हणा, बाप तर काय गाडीवर जाणं येणं, त्यांचं तर काय घरात लक्षच नसतंय म्हणा. का असतंय भाऊजीचं लक्ष?
सारखं गाडीवर गुजरात, कोल्हापूर, सोलापूर, बारामती, मुंबई, पुणे सारखं ते गाडीवरच असतो. लाईनच्या गाडीवर असल्यामुळे त्याला सारखं इकडं जा तिकडं जा, इकडं जा तिकडं जा होतंय.
मग त्या एकट्या बाईनं काय करायचं? ही लेकरं नवरा तसला नशिबाला आणि लेकरं असली, काय करायचं? लय अवघड आहे बघा त्या रत्तायचं मरण आहे. आणि ह्यांच्यातलं कोण नाही कोण कोणाला बघा सुख लावू देणार नाही ती कोण. का तशी करते ती कशी नाही ती काय माहिती. उगाच माणसाचं बळ बघते ती हसू आणते ती लेकरं सुद्धा.
एखाद्याचं म्हणते ते की जन्मल्यापासून जे वनवास असेल ते शेवटपर्यंत वनवास असेल, तसं त्यांची गत झाली आहे बघा त्या राधाताईचे. ती मस्त त्यांना तुम्हाला वाटतं की ती ह्याच्यासाठी, यूसाठी, त्याच्यासाठी, पण त्यांचं काय म्हणते ते की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तसं काम आहे त्यांचं. इकडं गेलं तर आड, तिकडं गेलं तर हिर, त्यांना कुठंच काहीच हे नाही. तर असा कोणीच गैरसमज करून घेऊ नका की बोलत नाही का भांडणं बिंडणं झाले ते. असे त्यांना बी असे कमेंट आले ते की आता झाली स्वाती, आता झाली सोनी, परत झाली ज्योतीन, परत झाली स्वाती. पण तसं काय नाही, भांडण बिंडण काय नाही, काय नाही, काय हो भांडण बिंडण काय सुद्धा.
भांडणाचं नाही तसलं काय.
तर आता उद्या येते बघा. तर आता बघू थोड्या वेळानं करते फोन. तर म्हणते पाऊस उगायला या. तर बघू आता नेमकं काय होते ते, मग त्यांच्या आपण त्यांच्याबरोबरच काय असेल ते बोलू. तर चला आता बाय.